नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शहरातील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचे शक्ती प्रदर्शन. विरोधकांमध्ये खळबळ, शेकडो कार्यकर्त्यांसह तहसील कार्यालयात धडकले. अतिक्रमण नाही काढल्यास रास्ता रोको आंदोलन. आमदार तानाजी सावंत मतदारसंघात नाही आले तरी विकास कामे सुरू, विरोधकांनी काळजी करण्याची गरज नाही, सौदागर यांचा टोला.
ते रस्ता हडप केलेला काढण्यात यावा. हे आम्ही कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलंय. आता आम्ही नगर परिषद मुख्य अधिकारी निवेदन द्यायला चाललो.
पहिली मागणी आहे, गोसाई समाज यांच्या समाधीवर नूर चौधरीने अतिक्रमण केलेलं ते काढण्यात यावा. दुसरी मागणी आहे, किल्ल्यावर ला जाणाऱ्या रस्त्यावर जमील पठाणनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. तिसरी मागणी आहे, इमामबाडा चे रस्त्यावर शब्बीर पठाणनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. चौथी मागणी आहे, भाजी मंडई जुनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. आणि पाचवी मागणी आहे, भारत पेट्रोल पंप च्या पाठीमाग समर्थ नगरमध्ये रस्ता हडप केलेला काढण्यात यावा.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. परंडा शहरातील अतिक्रमण काढण्याच्या मागणीसाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत सोमवार दिनांक 14 जुलै रोजी शेकडो कार्यकर्ते तहसील कार्यालयात धडकल्याने विरोधकांमध्ये खळबळ उडाली आहे. एका महिन्यात अतिक्रमण नाही काढल्यास रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. नगर परिषद कार्यालयापासून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांची रॅली तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आली. यावेळी तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जुन्या तहसील कार्यालयाच्या दक्षिण बाजूस गोसावी समाजाच्या 2 समाधी असून समाधीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नुरुद्दीन चौधरी यांनी कंपाऊंड बांधून रस्ता बंद केला, ते खुला करावा. तसेच परंडा येथील भुईकोट किल्ल्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केलं आहे, त्या रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यात यावं. तसेच जुनी भाजी मंडई व इमामबाडा रस्त्यावर व्यापाऱ्यांनी अतिक्रमण केल्याने रस्ता अरुंद झाल्यानं रस्त्यावरचं अतिक्रमण काढण्यात यावे. तसेच बार्शी परंडा रस्त्यावरील भारत पेट्रोल पंपाच्या मालकाने समर्थनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर अतिक्रमण केल्याने रस्ता उपलब्ध नाही, तरी रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता मोकळा करावा इत्यादी मागण्या करण्यात आल्या आहे. एका महिन्यात अतिक्रमण काढण्यात यावे, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर म्हणाले की आमदार तानाजी सावंत मतदारसंघात नाही आले तरी विकास कामे सुरू असून मतदान न करणारे सावंत यांच्याबाबत बोलत आहे.
ज्यांनी मतदान केले त्यांनी त्यांची सावंत यांच्याबाबत काही तक्रार नसल्याचं सौदागर यांनी विरोधकांना टोला मारला. परंडा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांच्यावर भ्रष्टाचाराचा विरोधकांकडून आरोप झाल्यानंतर माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर ॲक्शन मोडवर आल्याने शहरातील राजकीय वातावरण प्रचंड तापलं असून विरोधकांना सडेतोड उत्तर दिल्याने विरोधकांमध्ये खळबळ उडाली आहे. ज्यांनी मुख्याधिकारी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्या विरोधकांना उघडे पाडण्यासाठी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी कंबर कसली आहे. यावेळी मसरत काझी, वाजिद दखनी, साबेर सौदागर, मतीन जिनेरी, इरफान शेख, सरफराज कुरेशी, जावेद पठाण, राजा माने, बच्चन गायकवाड, गजू घाडगे, पापा शिंदे, मनोज कोळगे, संदीप शेळके, मनोज कोळगे, शांतनू मेहर, मुसा हान्नुरे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
ते रस्ता हडप केलेला काढण्यात यावा, हे आम्ही कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलंय. आता आम्ही नगर परिषद मुख्य अधिकारी निवेदन द्यायला चाललो. मुख्य अधिकारी नोटीस काढली, अतिक्रमण काढा म्हणले की ती मुख्य अधिकारीला भ्रष्टाचारी म्हणतात आणि कुठलं तरी प्रेशर आणून थांबवायचा प्रयत्न करतात. पण आज आम्ही 11 तारखेपासून ठाम निर्णय घेतलेला आहे, अतिक्रमण निघाल्याशिवाय आम्ही गपचूप बसणार नाही. यांना एक महिन्याची मुदत दिलेली आहे. एक महिन्याच्या मुदतीत कधी अतिक्रमण नाही निघाला, हजारोच्या संख्येने आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार. परांड्या शहराचे आहेत, माझ्यावर प्रेम करणारे आहेत आणि मी तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मंत्री यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या नेतृत्वात मी ही निवेदन करावं लागेल.